आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
महिलांना बसमध्ये पन्नास टक्के सवलत आणि ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास दिला खरा, परंतु बसच उपलब्ध नसतील तर या सवलतीचा काय उपयोग असा प्रश्न करत आपण परभणी विभागासाठी पाचशे बसेसची मागणी केली होती, परंतु केवळ दहा बस देण्यात आल्या आहेत. आधीच दुरुस्तीच्या नावाखाली परभणी विभागातून शंभर बस कमी केल्यात, किमान त्या तरी पुन्हा परत द्याव्यात अशी मागणी आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी केली आहे. आमदार डॉक्टर राहूल पाटील यांच्या पुढाकारातून तत्कालीन परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्या माध्यमातून परभणीला अद्ययावत असं बसपोर्ट मिळालं. या बसपोर्टचं काम पंच्याण्णव टक्के पूर्णत्वाला गेलं असून बस स्थानक सुरू झालं आहे. उर्वरित कामासंदर्भात आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी आज पाहणी करून या कामाचा आढावा घेतला. आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी संपूर्ण बस स्थानकाची फिरून पाहणी केली आणि बस स्थानकाच्या पहिल्या मजल्यावर लवकरच मराठी चित्रपटगृह सुरू करण्याबाबत शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तर परिसर स्वच्छता राखावी, महामार्गाला जोडणारा राहिलेला सिमेंट रस्ता पूर्ण करावा, स्वच्छतागृह चांगल्या पद्धतीने स्वच्छ ठेवावेत आदी सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना केल्या. मराठा सेवा संघाच्या वतीनं जिजाऊ रथयात्रा काढण्यात आली आहे. त्या अनुषंगानंच यात्रा आज एकोणतीस मार्च रोजी परभणी शहरात दाखल झाली. मराठा सेवा संघ शाखा परभणीच्या वतीनं या यात्रेचं जंगी असं स्वागत करण्यात आलंय. ही यात्रा स्टेशन रोड मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा इथं आल्यानंतर यात्रेतील पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुढे स्टेडियम मैदानातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या रथयात्रेत मोठ्या वाहनांमध्ये राष्ट्रमाता जिजाऊ यांची भव्य मूर्ती ठेवण्यात आली होती. जागोजागी रथयात्रा जात असताना अभिवादन करण्यात आलं. या रथयात्रेमध्ये मोठ्या संख्येनं नागरिक त्याचबरोबर युवक युवती सहभागी झाल्याचं दिसून आलं. परभणी जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागांतर्गत ग्रामीण भागातील अंगणवाडीमध्ये लेक लाडकी आणि पोषण टँकरमध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल जिल्ह्यातील आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका आणि बाल प्रकल्प विकास अधिकारी यांना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात जिल्हास्तरीय पुरस्कार वितरण सोहळा आज संपन्न झाला. यावेळी आयोजक महिला व बालविकास विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळम, जिल्हा महिला व बाल कल्याण अधिकारी कैलास तिडके, जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक शिवराज केंद्रे, अंगणवाडी महासंघाचे जिल्हाध्यक्ष बाबाराव औरगण, आयटकचे मुगाजी बुरुड व सर्व तालुक्याचे बाल प्रकल्प विकास अधिकारी, पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
आज मराठा सेवा संघ संचालित जिजाऊ रथयात्रा ही परभणी शहरात आली असताना परभणी शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान शिल्पाची विटंबना घडली होती. त्या घटनेमध्ये शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी आणि लोकनेते विजय वाकोडे यांचा मृत्यू झाला होता. या दोन्ही कुटुंबियांना भेटण्यासाठी आज मराठा सेवा संघाचे पदाधिकारी जिजाऊ रथयात्रेसाठी आले असताना त्यांनी सूर्यवंशी आणि वाकोडे यांच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. परभणीच्या आदर्श शिक्षक समितीच्या वतीनं शासनानं पंधरा मार्च दोन हजार चोवीस पासून लागू केलेल्या नवीन संच मान्यता निर्णयामुळे अनेक शिक्षकांवर अन्याय होण्याची शक्यता वर्तवली आहे. म्हणूनच सदरील शासन निर्णय रद्द करण्यात यावा अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याकडे करण्यात आली आहे. या निवेदनावर सोपान खताळ, शिवाजी दराडे, दत्तराव पोले, के सी घुगे, शिवाजी माळी, सुभाष सानप, अमोल सोनटक्के आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं सहा एप्रिल रोजी श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीनं परभणी शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. सार्वजनिक श्रीराम जन्मोत्सव समितीचे यंदाचं हे बारावं वर्ष आहे. समस्त परभणीकरांच्या वतीनं दरवर्षी श्रीराम जन्मोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा होतोय. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी सार्वजनिक श्रीराम जन्मोत्सव समितीच्या सर्व सदस्यांनी पूर्वतयारी केली असल्याचं दिसून आलंय. परभणी शहरातील गंगाखेड नाका परिसरातून स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं चोरीच्या दुचाकीच्या संशयावरून ताब्यात घेतलेल्या आरोपीकडे केलेल्या चौकशीत चोरीच्या दुचाकीसह विद्युत मोटार चोरीच्या आठ गुन्ह्यांची उकल करण्यात पोलीस पथकाला यश आलंय. स्थानिक गुन्हा शाखेचे पथक सत्तावीस मार्च रोजी गंगाखेड नाका परिसरात गस्तीवर असताना त्यांना आरोपी तेजाब सिंग भोंड याच्याकडे एक चोरीची दुचाकी आढळून आली. या प्रकरणी ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंद झाला होता. या पथकानं तेजाब सिंग याला ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन त्याची चौकशी केली असता त्यानं दुचाकी चोरीचा गुन्हा कबूल केला. त्याचबरोबर अधिक तपास केला असता त्याच्या अन्य साथीदारांसह शहरातल्या ग्रामीण पोलीस ठाण्यासह दैठणा ताडकळस परिसरातून चोरलेल्या विद्युत मोटारीच्या चोरीच्या गुन्ह्याची देखील माहिती दिली. त्यानंतर एकूण आठ गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश प्राप्त झाले.
पोलीस दलाच्या आस्थापनेवर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत असलेल्या सतरा पोलीस अंमलदारांना श्रेणी पोलीस उपनिरीक्षक पदावर पदोन्नती देण्यात आली आहे. निकष पूर्ण करणाऱ्या अंमलदारांना पदोन्नती मिळाली आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी सत्तावीस मार्च रोजी याबाबतचे आदेश काढले आहेत. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हे पोलीस दलामध्ये किमान तीस वर्षे सेवा पूर्ण असलेले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावर तीन वर्षे सेवा पूर्ण असलेले आणि आश्वासित प्रगती योजनेनुसार पोलीस उपनिरीक्षक संवर्ग पदाची वेतन श्रेणी घेत असलेले असा निकष पूर्ण करणारे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संवर्गातील पोलीस अंमलदारांना श्रेणी पोलीस उपनिरीक्षक म्हणून संबोधण्यात येतं. जिल्हा पोलीस दलात कार्यरत असलेल्या सतरा जणांना श्रेणी पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती मिळाली आहे. परभणी जिल्हा वकील संघामध्ये शहीद दिनानिमित्त ज्येष्ठ विधिज्ञ आणि इतिहासाचे अभ्यासक छत्रपती संभाजीनगर खंडपीठातील ॲडव्होकेट संजीव देशपांडे यांचं आज दुपारी दोन ते तीन या वेळात व्याख्यान झालं. या व्याख्यानासाठी जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंचकराव सोळंके, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्याम झिंजान, मुख्य जिल्हा सरकारी वकील advocate Dnyaneshwar Darade, advocate Amit Deshpande, advocate Ravi Katneshwarkar, advocate C P Kulkarni आदींची उपस्थिती होती. मानवत येथे जिजाऊ रथ यात्रेचं आगमन झालं त्यावेळी समाज बांधवांच्या वतीनं त्याचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी जिजाऊ सभागृहामध्ये मराठा बहुजन समाज बांधवांना मार्गदर्शन करण्यात आलं. कार्यक्रमाला मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक विठ्ठल भुसारे, मराठा सेवा संघाचे पुरुषोत्तम खेडेकर, तालुकाध्यक्ष माधव नाणेकर, डॉक्टर अंकुश लाड यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी तालुक्यातल्या श्री क्षेत्र त्रिधारा इथं आज अमावस्यानिमित्त भाविकांनी या ठिकाणी असलेल्या गंगेत पवित्र स्नान करून दर्शन घेत सकाळपासून सायंकाळपर्यंत जवळपास एक लाख भाविकांनी दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. यावेळी हरिभक्तपरायण बाबूराव महाराज गणपूरकर यांचं कीर्तन झालं. तर या सोहळ्याला भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं संविधान अमृत महोत्सवांतर्गत विविध स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन पाच एप्रिलपासून करण्यात आलं आहे. या कार्यक्रमांतर्गत प्रश्नमंजुषा स्पर्धा, संविधानावर व्याख्यान आणि पथनाट्याचा समावेश असणार आहे. महापालिकेच्या सांस्कृतिक विभागांतर्गत संविधान अमृत महोत्सव आयोजित विविध कार्यक्रम आणि उपक्रम राबवण्यात येणार असून त्या अनुषंगानं प्रश्नमंजुषा स्पर्धा, संविधानावर व्याख्यान आदी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतन इथं अठ्ठावीस मार्च रोजी मल्टीनॅशनल कंपनी जॉन डिअर पुणेच्या वतीनं कॅम्पस ड्राईव्हचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेकिया व प्रमुख मार्गदर्शक कंपनीचे व्यवस्थापक श्री शुभम गुप्ता, सोनी एल, श्री शंभूराज भोसले, संचालक डॉक्टर आनंद पाथरीकर आदींची उपस्थिती होती. या कॅम्पस मुलाखतीमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला असून हा कार्यक्रम प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेकिया यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक प्रदीप रणखांब यांनी आयोजित केला. वाढत्या स्क्रीन टाईममुळे कुटुंबातील व्यक्तींमध्ये संवाद हरवत चालला आहे. शाळेतील व गावातील ग्रंथालय ओस पडली आहेत. आभासी जगात जीवनाचा खरा आनंद मिळत नसून जीवन समृद्ध करण्यासाठी नियमितपणे कौटुंबिक वाचनावर भर देणं आवश्यक आहे. अशा परिस्थितीत मुलांनी व पालकांनी पुस्तकाशी मैत्री करून पुस्तक वाचनाचा आनंद घेण्याची वेळ आली आहे. यासाठीच एच आर सी नियमितपणे वाचन संस्कृती रुजविण्यासाठी परभणी, हिंगोली, जालना, बीड, लातूर व नांदेड इथं तसंच पुणे इथं आजवर एकशे तीस जिल्हा परिषद शाळेत आनंदी वाचनपेटी देऊन नियमितपणे वाचन उपक्रमात वाचन उपक्रम सुरू आहे. आज गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला वाचन संकल्प गुढीचा देखावा एच आर सी संस्थेनं फी स्वाध्याय शक्ती अभ्यासिका पद्मावती टॉवर स्टेशन रोड इथं साकारला. या देखाव्यामध्ये कादंबरी, कथा, कविता, ललित, चरित्र, आत्मचरित्र, प्रवास वर्णन, वैचारिक, राजकीय, वैज्ञानिक आदी विषयावर पुस्तकं एकावर एक रचून गुढी उभारण्यात आली.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.